रामकृष्ण हरी. माहिती दर्शक पंढरपूरकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आषाढी वारीनंतरचा महाद्वार काल्याचा सोहळा. महाद्वार काल्याचा सोहळा म्हणजे हरिदास वेसेत काल्याचा वाडा आहे. तिथून महाद्वारात म्हणजे महाद्वारातून आत विठुरायाच्या सभामंडपात दहीहंडी फुटते, त्याला महाद्वार काला असे म्हणतात. चला तर आपण पुढे बघूया. त्यानंतर तुम्ही बघू शकताय अतिशय भक्तिमय अशा वातावरणातून काल्याच्या वाड्यातून विठुरायाच्या सभामंडपात अशा पद्धतीने जातात. गोपाळ काला गोड झाला असा जयघोष चालू असतो. नंतर तुम्ही बघू शकताय विठुरायाच्या सभामंडपात अशी गोपाळ काल्याची दहीहंडी फुटते. अशा पद्धतीने गोपाळ काल्याचा उत्सव साजरा होतो. रामकृष्ण हरी माऊली, जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब करा.